सकाळचे 8 वाजलेत आणि आपण निघाले मार्केटला. जो आपला काय डाईट असतो हप्त्याभराचा, तो गोळा करायला. एकदाच गोळा करायचा डाईटचा सगळं आपलं सामान, हप्त्याभर टेन्शन नाही. तुम्हाला दाखवतो काय काय घेणार, काय काय नाही.
फ्रूट खाऊन तब्येती बनवायच्या.
केळं खाऊन तब्येती झाल्याच पाहिजे. तर मित्रांनो, आज आपला रेस्ट डे असतो. आपण फक्त कार्डिओ करतो, जिम वर्कआउट काही करत नाही आजच्या दिवसाला, कारण रविवार आहे. आणि जो आपला हा जवळचा जो स्टॉक संपलेला आहे डाईटचा, तेव्हा आपण जमा करतो. एक दिवस आपल्याला भेटतो सगळ्या डाईटचा जमा करायला. आणि आज रविवार असल्या कारणामुळे रोडला पण अख्खा मोकळा असतं, त्याच्यामुळे आपल्या ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आपण लगेचच पोचतो. म्हणून कुठला बी दिवस असो, सोमवार, मंगळवार, बुधवार, कुठला बी असो, तुम्ही ठरवलेल्या वेळेतच उठा आणि ठरवलेले कामच करा. मार्केटमध्ये आलोय आता, आपल्याला फ्रूट घ्यायच्यात. इथं कलिंगड बिलिंगड सगळं भेटते 12 महिने. तर आंब्याचं सीझन आणि आंबे आले. भाजी मार्केट, भाजी मार्केट. तर मित्रांनो, रविवारची शॉपिंग झालेली आहे आपली डाईटची. द्राक्षे, बीट आणि कलिंगड, पालक बिलक सगळं घेतलेलं आहे. असे आपले फॉलोअर बसलेले आहेत मस्त क्वालिटीमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला डाईट रिलेशन सगळं सांगू. सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्ट बीट आहे. बीट हा प्रत्येकाच्या डाईटमध्ये कंपल्सरी रोजच्या रुटीनला पाहिजेच. म्हणजे तुम्ही काय बी करा, दिवसात एक तरी बीट खाल्लंच पाहिजे आणि एक तरी फळ खाल्लंच पाहिजे. त्याने काय होईल, फळवाल्याचा बी धंदा होईल आणि बीटवाल्याचा बी धंदा होईल. म्हणून ते आयुष्यात एकदा तरी खाल्लंच पाहिजे.